नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज डायरेक्ट कटोरी कशी वाढवायची, छोटी कटोरी मोठी कटोरी न काढता डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत. ती कसं काय कटिंग करायचं ते मी तुम्हाला इथं सविस्तर सांगणार आहे. तर कटोरी राऊंड वा कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला कटोरी राऊंड पाहिजे असतो साईजनुसार. तो साईजनुसार कटोरी राऊंड कसा घ्यायचा तेही तुम्हाला मी इथं सांगणार आहे. आजपासून आपण प्रत्येक साईजचे व्हिडिओ एक एक करून आपण अपलोड करूयात, म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजचा कटोरी राऊंडही लक्षात येईल. आपण आज चौतीस साईजचा व्हिडिओ बघूयात, त्याच्यानंतर जे बाकीचे राहिलेले आहे तेही व्हिडिओ आपण एक एक करून बघूयात. तर त्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथं डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे, बंद बाजू आपल्याकडे घ्यायची, दोन्ही भाग एकाच वेळेस निघतात आपले, म्हणून बंद बाजू आपल्याकडे घ्यायची आहे. सुरुवातीला उंची टाकायची. उंची किती आहे? तेरा इंच तयार उंची, एक इंच मार्जिन म्हणजे चौदा इंच तो उंची घेतली आहे. उंची घेतल्याच्या नंतर आता आपण काय करायचं आहे, अलीकडच्या साईडला आपल्याला इकडं दोन इंच अंतर सोडून घ्यायचं आहे, दीड इंच अंतर. हे डायरेक्ट कटोरी वाढवण्यासाठी हे दीड इंच अंतर असं सोडून घ्यायचं आहे. म्हणजे आपण दोन तीन असं मार्किंग केल्यामुळे लाईन आपली सरळ येईल. हे दोन्ही दीड इंच अंतर सोडायचं. चाळीसच्या पुढचे जे ब्लाऊज आहे त्याच्यासाठी तुम्ही हे अंतर सोडलेलं आहे ते दोन इंच घ्यायचं. चाळीसच्या आतल्या ब्लाऊजसाठी अंतर आहे ते दीड इंच घ्यायचं आहे. इथं आपण दीड इंच अंतर घेतलेलं आहे, हे दीड इंच अंतर इथं सोडायचं आहे. आणि ह्याच्या पुढे आपल्याला गळा रुंदी, शोल्डर, मुंडा जे काही माप आहे त्याच्या पुढे टाकायचे. हे पाठीमागच्या भागामधून कट करायचं असतं, हे फक्त समोरच्या भागामध्ये कटोरी वाढवतो ना डायरेक्ट, त्यासाठी हे अंतर आहे. पाठीमागच्या भागातून हे दीड इंच अंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. चौथी साईजचा ब्लाऊज आहे, गळा रुंदी अडीच इंच, शोल्डर तीन इंच, समोरील गळा सहा इंच, इथं अडीच इंच घेतलं, इथंही अडीचच इंच घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर समोरील गळ्याला गोलाकार द्यायचा. गोलाकार देऊन झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आपला सहा इंच आहे. आता इथं तीन इंच शोल्डर घेतलं, खालीही तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे. डबल डबल माप घेतल्यामुळं आपलं काय होतं, चुकणार नाही, आपलं खालती वरती शोल्डर बरोबर येईल, त्यामुळं शोल्डरमध्ये काहीही प्रॉब्लेम होणार नाही. आता इथून पुढं माप टाकायचं, मी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे हे दीड इंच अंतर सोडायचं. इथून जे दीड इंचचा पॉईंट आहे तिथून पुढं आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग साडेआठ इंच चौतीस साईजचा ब्लाऊज आहे, दीड इंच शिलाई मार्जिन. खाली आपल्याला तेच माप टाकायचं आहे कमरेच्या बाजूला. छातीचा चौथा भाग साडेआठ इंच म्हणजे कमी जास्त होणार नाही. आता मुंडा घ्यायचा आहे. मुंडा पाठीमागचा दीड इंचाचा, समोरील एक इंचाचा. हा दीड इंचाला आकार दिला, हा एक इंचाला दिला. अशा पद्धतीने दोन्ही मुंड्याचे आकार देऊन घ्यायचे आहेत. बघू शकता अशा पद्धतीने आकार दिल्यामुळे आपला आकारही व्यवस्थित येतो. आता हे झालेलं आहे आपलं शोल्डर, मुंडा, गळा रुंदी, छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन. तर ह्यामध्ये आता आपण ह्याच्यामध्ये आपली क्रॉसपट्टी निघत नाही, क्रॉसपट्टी आपल्याला दुसरी काढायची असते. तर क्रॉसपट्टी इथं आपण दुसरी काढूयात. आणि इथं बघा खालच्या साईडनी दोन इंच घ्यायचं आहे. आता आता हा भाग वापरायचा आहे आपल्याला. हे दीड इंच जे अंतर सोडलेलं आहे ते आपण आता इथं घ्यायचं आहे.
हे दीड इंच अंतर सोडलेलं तिथपासून दोन इंचाला मार्किंग करायची. फिटिंगच्या बाजूलाही दोन इंच घ्यायचं आणि दोन इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला दोन इंचाचा बॉक्स तयार केला, परत एकदा त्याच्यावरती दोन इंच घ्यायचं इथं आणि समोरचा गळा आहे इथून इथपर्यंत क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. हे आपण कटोरी वाढवायला सुरुवात करत आहोत. डायरेक्ट कटोरी वाढवायलाचा पॉईंट चालू आहे आपला. आता काय करायचं, सॉरी आपण इथं घेतलेला आहे हा पॉईंट आपला इथं यायला पाहिजे. त्या दोन इंचापर्यंत न घेता वरच्या दोन इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. ही लाईन आपली नाही आहे, इथपर्यंतच आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. या दोन इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. आपण इथपर्यंत लाईन ओढलेली तर हे जे मार्किंग आहे ते इथपर्यंत करून घ्यायचं आहे. इथपर्यंत करून गेल्यानंतर आता इथून ह्या सरळ लाईनवरती आपल्याला कटोरी राऊंड टाकायचा आहे साडेसात इंच. हा कटोरी राऊंड असा साडेसात इंच टाकायचा. साडेसात इंचाला असं क्रॉस मार्किंग करायचं, म्हणजे ह्या अगोदर दोन इंचाचा बॉक्स करायचा, त्याच्यावरती दोन इंच घ्यायचं, समोरील गळ्यापासून इथपर्यंत क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आणि परत साडेसात इंच कटोरी राऊंड टाकायचा. साडेसात इंच कटोरी राऊंड का टाकला, मार्किंग करायचं, लगेच ह्या साडेसातचा मध्य काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथं मार्किंग करायची आणि हे पट्टीनं मार्क करून घ्यायचं आहे. हे तिन्ही पॉईंट, इथला दोन इंचाचा मध्य आणि साडेसात इंच हे झालेलं आहे मार्किंग. आता आपल्याला काय करायचं आहे, इकडच्या साईडला एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून खाली अडीच इंच घ्यायचा आहे आणि इथं एक इंच घ्यायचं आणि हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हा मध्य जिथं काढलेला आहे तिथंच खाली आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे आणि इकडचा पॉईंट इकडं आणि इकडचा पॉईंट हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. ही आपली कटोरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं कोणत्याही साईजची तुम्ही कटोरी वाढवू शकता. खूप सोपं आहे, सहज आणि सोप्या पद्धतीनं मी तो तुम्हाला सांगितलेलं आहे. सुरुवातीला मार्किंग करून घ्यायची, त्याच्यानंतर दोन इंच अगोदर इथं घ्यायचं, इकडेही दोन इंच घ्यायचं, दोन इंचाचा बॉक्स तयार करायचा, त्याच्यावरती परत दोन इंच घ्यायचं आणि क्रॉसमध्ये समोरील गळ्यापासून या दोन इंचाला मार्किंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर या मार्किंगपासून या सरळ लाईनवरती साडेसात इंच घ्यायचं आहे आणि साडेसातचा मध्य काढायचा. मध्य जिथं काढलं आहे तिथं दोन इंच घेऊन इकडचा पॉईंट इकडं हे क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. एक इंचाचा मुंडा आहे तिथून खाली अडीच इंच घेऊन समोरील गळ्याच्या तिथं एक इंच घ्यायचं आणि हे क्रॉस गोल राऊंडमध्ये जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं हे आपलं समोरच्या भागाचं कटिंग मार्किंग झालेलं आहे. आता कटिंग कसं करायचं तर बघा, एक्स्ट्राचा जो राहिलेला पेपर आहे तो सुरुवातीला कट करायचा. त्याच्यानंतर सुरुवातीला दोन्ही भाग एकदाच कट करायचे, त्यामुळं दीड इंचाचा मुंडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथपर्यंत कट करत जायचं दोन्ही भाग, कारण समोरचा गळा आपला एवढा, पाठीमागचा गळा एवढा खाली नसतो आपला. इथपर्यंत कट करायचं. हे इथपर्यंत असं कट केल्यामुळं आपलं पाठीमागच्या भागाचंही इथपर्यंत कट झालेलं आहे. हे साईडला ठेवू आपण. पाठीमागचा भाग आणि समोरला भाग आपण वेगळा वेगळा करूयात. आता बघा, जसं मार्किंग आहे आपलं तसं कट करायचं. हे क्रॉस असंच असं कट करून घ्यायचं. कटोरीचा जसा आपण आकार दिलेला तसं आपण इथं कट करून घ्यायचं. एक इंचाचा मुंडा कट करायचा. आता हे काय करायचं, कटोरी ही कटोरी इकडच्या कटोरीवरती ठेवायची टोकावरती, आणि हा जो कमी जास्त झालेला भाग आहे तो कट करायचा. बघू शकता कटोरी एकदम आपली परफेक्ट अशी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवा. ही कटोरीचं शोल्डर उतरत नाही. जे काही शोल्डर कटोरीमध्ये ब्लाऊजचे प्रॉब्लेम आहेत तर ह्या ब्लाऊजमध्ये होत नाहीत. अशा पद्धतीने समोरचा भाग झालेला आहे. आता हे कसं कट करायचं, दीड इंच खालच्या बाजूने आपण दीड इंच अंतर सोडलेलं पाठीमागच्या भागातून कट करायचं आहे. हे दीड इंचाला इथं मार्किंग करायचं आहे. हे दीड इंचाचं कट करायचं आहे आपण. आता पाठीमागचा आपला गळा किती आहे तेवढा घ्यायचा, साडेनऊ आहे, नऊ आहे तयार, अर्धा इंच मार्जिन साडेनऊ. इथंही अडीच इंच गळा रुंदी घ्यायची. असं गोलाकार द्यायचा. समोरचा भाग पाठीमागचा भाग तयार आहे. मी इथे तुम्हाला आता क्रॉसपट्टी कशी काढायची ते दाखवते. क्रॉसपट्टी काढण्यासाठी पेपर घेतलेला आहे दुसरा. तर किती घ्यायची क्रॉसपट्टी? छातीचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन आपलं किती आहे? साडेआठ, नऊ आणि दहा इंच. दहा इंच घ्यायचं. आता जिथं दहा इंचाचा पॉईंट आला आहे ती फिटिंगची बाजू आपली, तिकडल्या बाजूला अडीच इंचाला मार्किंग करायचं. परत इकडं आपण दोन मार्किंग करायच्या, एक मार्किंग तीन इंचाला करायची, एक इंचाला अर्ध्या इंचाला एक करायची, म्हणजे अडीच इंच आणि तीन इंच दोन मार्किंग करायचे. म्हणजे फिटिंगच्या बाजूला आपली अडीच इंचाची क्रॉसपट्टी असते आणि हुकलुकच्या बाजूला आपली तीन इंचाची असते. त्यामुळं असं सुरुवातीला इथं अडीच घ्यायचं आणि तीन घ्यायचं, दोन पॉईंट करायचे, तीन इंचाचा अडीच इंचाचा, अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा, वरती अर्धा इंचाचा पॉईंट सोडायचा आणि हे असं करायचं. अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं क्रॉसपट्टी आपली त्यामध्ये निघत नाही म्हणून इथं आपण काढलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजचं परफेक्ट असं कटिंग करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा. आता कमेंटमध्ये सांगा तुम्हाला दुसऱ्या कुठल्या साईजचा व्हिडिओ हवा आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्याप्रमाणे मी तुम्हाला दुसऱ्या साईजचा व्हिडिओ तयार करून देईन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.